हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. पोट भरेल पण मन भरणार नाही अशी कोबीची एक भन्नाट रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते. ही रेसिपी जर तुम्ही एकदा केलीत ना तर खात्रीने सांगतेय परत परत कराल, इतकी चविष्ट आहे. आठवड्यातनं चार पाच वेळा केलीत तरी कंटाळणार नाही कोणीच. आणि हां, करताना थोडी जास्त करा बरं का. आता ही रेसिपी मी फक्त दोन जणांसाठी करते, त्यासाठी मी एवढा कोबी घेतला आहे. तुम्हाला किती जणांसाठी करायची आहे त्यानुसार तुम्हाला कोबीचं प्रमाण घ्यायचं आहे. ही रेसिपी तुम्ही जेवणामध्ये सुद्धा करू शकता, नाश्त्यासाठी सुद्धा करू शकता. तर इथे आज मी ही नाश्त्यासाठी करते आहे, त्यासाठी मी एवढ्या प्रमाणात कोबी घेतलेला आहे. जर जेवणासाठी करायची आहे तर तुम्हाला दोन माणसांसाठी अजून जास्त कोबी लागू शकतो. आता व्हिडिओत दाखवतीये ना, अगदी त्या पद्धतीने आपल्याला हा कोबी किसून घ्यायचा आहे. आपण नेहमी बटाट्याचे चिप्स करतो ना, त्याच किसणीने आपल्याला हा कोबी किसून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे कोबी छान एकसारखा किसला जातो, त्याचबरोबर छान लांब लांब त्याचे असे स्लाईस पडतात. आणि आपल्याला या रेसिपीसाठी छान असा पातळ कट केलेला कोबी हवा आहे. तर पहा, मी इथे संपूर्ण कोबी अगदी याच पद्धतीने किसून घेणार आहे. किसताना खूप जास्त जोर लावायचा नाही. जर तुम्ही खूप जोर लावून किसलात ना तर ह्याचे जे स्लाईस पडतात त्या जाड जाड पडू शकतात, त्यामुळे थोडंसं हलक्या हाताने ह्याला किसून घ्यायचे. तर पहा, अगदी या पद्धतीने मी आता संपूर्ण कोबी किसून घेते. पहा, मी इथे संपूर्ण कोबी किसून घेतलेला आहे. आता हे खूप लांब लांब आहेत. आपण आज जी रेसिपी करतोय ना त्यासाठी आपल्याला कोबी एवढा लांब नको आहे. त्यासाठी काय करणार ते सुद्धा पुढे सांगते. पण हां, जर तुम्हाला टिफिनला कोबीची भाजी करायची असेल ना तर तुम्ही या पद्धतीने कोबी किसून घेऊ शकता. म्हणजे मग तुमचा वेळही वाचेल, अगदी झटपट किसून होतो आणि छान लांब लांब किसला जातो, त्यामुळे भाजी खायलासुद्धा छान लागते, दिसायलासुद्धा छान दिसते. आजच्या रेसिपीसाठी आपल्याला खूप असा उभा कोबी नको आहे, त्यासाठी मी या पद्धतीने कोबी थोडा लांब लांबच कट करून घेतलेला आहे. पहा, अगदी बारीक नाही केला आहे, जसा व्हिडिओ दाखवला आहे ना अगदी त्या पद्धतीने इथे थोडा लांब लांब मी हा कोबी कट करून घेतलेला आहे. तर मी तुम्हाला परत एकदा जवळून दाखवते. पहा, अशा पद्धतीने बघा, इथे मी संपूर्ण कोबी असा कट करून घेतला. आता तुम्हाला हा कोबी एवढा दिसत असेल, पण आपण ज्यावेळेस ही रेसिपी तयार करतो ना त्यावेळेस ती दोनच जणांच्या नाश्त्याची होणार आहे. तर आता हे कोबी जरा वेळ साईडला ठेवून देऊया आणि पुढची कृती करून घेऊया. आपण थालीपीठ करत नाही आहोत बरं का.
आता इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर असा लसूण घेतला आहे, सोबतच हिरवी मिरची घ्यायची आहे. लसूण भरपूर घ्यायचा आहे. पहा, लसणामुळे आपल्या आजच्या रेसिपीला खूप छान चव येणार आहे. सोबतच अद्रक घ्यायला विसरू नका. तर इथे मी अद्रक थोडं कट करून घालते, म्हणजे मग ते व्यवस्थित बारीक होईल. आपण मंचुरियन करत नाही आहोत, त्याचबरोबर आपण थालीपीठं करणार नाही, आपण भजीसुद्धा करणार नाही. मग नेमकं काय करणार? उत्सुकता तुम्हालाही असेल. मुलांच्या टिफिनसाठी सगळ्यात उत्तम असा हा पदार्थ आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे पहा, अशा पद्धतीने मी मिरची, अद्रक आणि लसूण ओबडधोबड असं वाटून घेतलं आहे. आता आपण मिरची थोडा वेळ साईडला ठेवून देऊया आणि अगदी पटपट ही कोथिंबीर कट करून घेऊया. बघा, कोथिंबीर कट करताना आपल्याला अशा पद्धतीने पकडायची आहे आणि मध्यभागी आधी कट करायची आहे. असं केल्यामुळे काय होतं, छान अशी बारीक कोथिंबीर चिरता येते. तर पहा, बहुतेक जणांचा प्रश्न असतो की बारीक कोथिंबीर कशी चिरायची, त्यांच्यासाठी थोडं डिटेलमध्ये दाखवलेलं आहे. तर पहा, अगदी या पद्धतीने कोथिंबीर चिरलीत ना तर बऱ्यापैकी बारीक चिरता येते. आता आजच्या या रेसिपीसाठी आपल्याला अशी खूप जास्त बारीक नको आहे, त्यामुळे मी थोडी ओबडधोबडच चिरून घेतलेली आहे. तर पहा, इथे आपली ही कोथिंबीर चिरून झाली. आता ही कोथिंबीर आपण जरा साईडला करूया. इथे मी एक मोठं भांडं घेतलं आहे, यामध्ये आपण जो कट करून ठेवलेला कोबी होता ना तो घालून घ्यायचा आहे. तर पहा, इथे मी संपूर्ण कोबी अशा पद्धतीने या भांड्यामध्ये घालून घेते आहे. भांडं थोडं मोठं घ्यायचं म्हणजे मिक्स करायला बरं पडेल. तर पहा, इथे हा कोबी मी अशा पद्धतीने काढून घेतला. आता आपण या कोबीमध्ये काही महत्त्वाचे जिन्नस घालूया, ज्यामुळे आपली आजची होणारी डिश आहे ती अप्रतिम होईल. सगळ्यात महत्त्वाचा जिन्नस कोथिंबीर, आवर्जून घाला, नसेल तर स्किप केली तर चालेल, पण शक्यतो ट्राय करा की कोथिंबीर आपल्याला घालायचीच आहे. त्यानंतरनं मिरची, लसूण आणि अद्रक याची पेस्ट घालून घ्या. तर पहा, इथे मी संपूर्ण पेस्ट यामध्ये घालून घेतली. आता मिरची आणि अद्रक लसणाची पेस्ट घातली की यात अगदी थोडासा आपल्याला मसाला घालून घ्यायचा आहे, तो म्हणजे मिरे पावडर आणि जिरे पावडर. हे दोनच मसाले घालायचे, दुसरं काहीही घालायचं नाही आहे. जिरा पावडर नसेल स्किप केली तरी चालेल, मिरी पावडर शक्यतो घालायला ट्राय करा, मिरी पावडरमुळे या पदार्थाला छान चव येणार आहे. त्याचबरोबर दोन ते तीन चमचे मी इथे सोया सॉस घालून घेतला आणि चवीनुसार मीठ घालून घेतलं. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचे. पहा, अगदी व्हिडिओ दाखवते ना त्या पद्धतीने हे सर्व छान एकजीव करून घ्या, म्हणजे आपली जी मिरची लसणाचा ठेचा आहे ना तो सगळीकडे लागला जाईल, कुठेच मध्ये जास्त कुठे कमी असा होणार नाही. त्यामुळे हाताने चोळून चोळून आपल्याला हे सगळीकडे लावून घ्यायचे.
तर पहा, अशा पद्धतीने मी इथे संपूर्ण हे लावून घेते. जर तुमच्याकडे सोया सॉस नसेल,
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
जर सोया सॉस नसेल ना तर काय करायचं, जे मंचुरियन मसाल्याचं पॅकेट येतं ना त्यातनं दोन चमचे मसाला घालून घेतलात ना तरीसुद्धा चालणार आहे. आपण मंचुरियन करत नाही आहोत तरीसुद्धा तुम्हाला तो फील हवा आहे ना, ती टेस्ट हवी आहे, त्यासाठी इथे मंचुरियन मसाल्याचा वापर तुम्ही करू शकता जर सोया सॉस नसेल तर. इथे मी अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर घालून घेतले. बघा, चमचा मोठा होता, अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर घातले आणि अर्धा चमचा मैदा घातलेला आहे. आपल्याला दोन्ही पीठं समप्रमाणात घ्यायची आहेत आणि आता आपल्याला एवढंच पीठ लागणार आहे, वरती एक्स्ट्राचं पीठ लागणार नाही आहे. तर पहा, हाताने चोळून व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही आहे. जरासुद्धा पाण्याचा वापर न करता आपल्याला ही संपूर्ण प्रोसेस करून घ्यायची आहे, कारण आपण यामध्ये कोबी घातलेलं आहे, सोबतच मीठ घातले. मिठामुळे कोबीला पाणी सुटतं, जे पाणी सुटतं ना त्याला तेवढ्या पाण्यातच आपल्याला हे पीठ मळायचं आहे, म्हणजे ह्याची जी चव आहे ती छान येईल. प्ली प्लीज पीठ ना खूप जास्त घालू नका, नाहीतर मग तुमचा पदार्थ फसू शकतो. पहा, तुम्हाला इथे स्पष्ट असा कोबी दिसतोय आणि पीठ खूप कमी आहे. आपलं हे पीठ परफेक्ट तयार झालेलं आहे आता. चला आता आपण पुढची कृती करून घेऊया. इथे मी एक पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. पॅनवरती आपण तेल घालून घेऊया. अशा पद्धतीने एकच पळी तेल घालायचे, खूप जास्त तेल घालण्याची गरज नाही. पहा, एक पळी तेल घातलं, तेल छान गरम झालं की मग गॅस मीडियम ठेवायचा आहे. मीडियम फ्लेमवरच हे गरम करून घ्यायचे आणि व्हिडिओ दाखवते ना त्या पद्धतीने हाताने हे छोटे छोटे पॅनकेक असे थापून घ्यायचे. तर पहा, तुम्ही एक प्रकारे याला कटलेटसुद्धा म्हणू शकता किंवा टिक्की म्हणू शकता, अगदी तुम्हाला आवडेल ते नाव तुम्ही देऊ शकता. पण एक गोष्ट आहे, हे खाण्यासाठी थोडे मंचुरियनसारखे लागतात, अप्रतिम लागतात आणि कमीत कमी तेलामध्ये तयार होतात, त्यामुळे पौष्टिकसुद्धा नक्कीच आहे. तर पहा, इथे अशा पद्धतीने आपण हा कोबी छान असा स्प्रेड करून घेऊया, छान हाताने थापून घेऊया. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये गाजरसुद्धा घालू शकता किंवा इतर कोणत्या भाज्या, सिमला मिरची असेल किंवा तुम्हाला ज्या कोणत्या भाज्या घालायच्या असतील, आवडत असतील त्या नक्कीच तुम्ही छान बारीक कट करून किंवा किसून यामध्ये घालू शकता. तर पहा, अशा पद्धतीने मी इथे एका वेळी तीन कटलेट करून घेणार आहे. तर पहा, इथे मी छान असं हे थापून घेतलं आणि थोडंसं ना पातळ थापायला ट्राय करा, म्हणजे ते खायला खूप जास्त भन्नाट लागतात. मीडियम फ्लेमवर हे होऊन द्यायचे. मीडियम फ्लेमवर करा म्हणजे मग खायला ते थोडे कुरकुरीत होतील. पहा खालची साईड छान अशी कुरकुरीत भाजली गेलेली आहे, अगदी मस्त. आता आपण हे पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या साईडने सुद्धा सेम तसंच मीडियम फ्लेमवरती हे भाजून घेऊया. मीडियम टू हाय फ्लेमवरच भाजायचे, खूप मोठा गॅस करू नका पण अगदीच बारीकही ठेवू नका. तर पहा इथे आपण हे पुन्हा पलटी करून घेऊया. पाहू शकता तुम्ही इथे थोडंसं असं लाईटली वाटतंय ना की अजून थोडी ती बाजू होणं गरजेचं आहे, कारण खूप असं मऊ ठेवू नका, खूप सॉफ्ट ठेवू नका, नाहीतर मग ते मंचुरियनसारखं लागेल अगदी सेम. जर या पद्धतीने थोडंसं कुरकुरीत करून घेतलं ना तर खायला कमाल लागतं. थापतानाच थोडं पातळ थापा. पहा अगदी असं आपल्याला हे भाजून घ्यायचे. आता मी हे संपूर्ण काढून घेणार आहे आणि दुसरी बॅच अशाच पद्धतीने पॅनमध्ये घालून घेणार आहे. यापासून टोटल आपले सात असे कटलेट तयार झालेले. तर पहा इथे मी तुम्हाला जवळून दाखवते की कोबी वगैरे पहा किती मस्त दिसतोय, अगदी छान दिसतोय आणि दिसायलासुद्धा ही डिश थोडी वेगळी दिसते, खायला तर अप्रतिमच लागते. तर चला आता मी इथे हे पॅनमधनं काढून घेतलं. आता आपण दुसरी बॅच करून घेऊया. आणि पहा एक गोष्ट नोटीस केली का तुम्ही, आपण सुरुवातीला तेल घातलं होतं, दुसरी बॅच यामध्ये घालताना आहे ना लगेच तेल घालायचं नाही आहे, हे सगळं आधी थापून घ्यायचं. तीन कटलेट इथे मी पहा करून घेतले. आता थोडंसं तेल घालायचं आणि मग हे होऊन द्यायचं आरामात. तर पहा इथे तोपर्यंत आपलं हे तयार झाले, हे मी तुम्हाला दाखवते. आणि हे गरम गरम खायला आहे ना जास्त छान लागतं. पहा मस्त असा आपलं हे एक प्रकारचे मंचुरियन किंवा कटलेट, जे काही तुम्हाला नाव द्यायचं असेल ते नक्कीच देऊ शकता. खूप छान हा पदार्थ तयार झालेला आहे. मुलांच्या टिफिनसाठी द्या, पाहुणे आल्यावरती त्यांना नाश्त्याला करा. खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी पोह्यांना जितका वेळ लागतो ना तितकाच वेळ लागतो. कोबी पटपट किसून होतो आणि अप्रतिम ही डिश झटपट तयार होते.